मी डोलकर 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 दर्याचा राजा.
नमस्कार मंडळी, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला 2025 या वर्षातला शुभारंभाचा कार्यक्रम होतो आहे एका आगळ्या वेगळ्या आणि काहीशा अवघड क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीच्या अनुभव कथनाचा. कोल्हापूर इथले दर्यावर्दी बाळासाहेब हिंदूराव पाटोळे उर्फ बापा यांचा. आयुष्यातील जवळपास 28 वर्ष बोटीवर घालवणारा हा दर्यावर्दी वेगवेगळ्या देशाच्या प्रांताच्या सीमा पार करताना त्यांना येणारे अचाट भन्नाट अनुभवांचे किस्से आपल्याला सांगणार आहे. तेव्हा या आगळ्या वेगळ्या विश्वातले अनुभव ऐकायला आपल्या गप्पा विथ द मरीनर या कार्यक्रमात जरूर सहभागी व्हा. कधी? मंगळवारी 28 जानेवारी रात्री 8:30 वाजता, फक्त गुगल मीटवर.